कर्जत मिरचोली जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांचे बैलगाडीतून जंगी स्वागत. पहिलं पाऊल या नाविन्यपूर्ण उपक्रमासह विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा मिरचोली येथे इयत्ता पहिली या वर्गात दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचा शाळेतील पहिला दिवस नाविन्यपूर्ण व्हावा यासाठी विद्यार्थ्यांचे पहिलं पाऊल हा विशेष उपक्रम राबवून शाळा आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून बैलगाडीतून विद्यार्थ्यांची जंगी मिरवणूक प्रमुख पाहुणे ज्ञानेश्वर पडवल आणि हरिभाऊ शेलार यांच्या विशेष उपस्थितीत काढण्यात आली. त्यामुळे या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि ग्रामस्थांचे सर्व स्तरांतून विशेष कौतुक होत आहे. शुक्रवार दिनांक 15 जून रोजी कर्जत तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा मिरचोळी या शाळेतील कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक, शिक्षक आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत शाळेचा पहिल्या दिवशी नवीन प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांचे अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात वाजत गाजत संपूर्ण गावातून बैलगाडीतून प्रभात फेरी काढण्यात आली. त्या प्रसंगी काही ठिकाणी विद्यार्थ्यांचे जागोजागी औक्षण करण्यात आले. त्यानंतर शाळेत आयोजित कार्यक्रमात साई ट्रस्ट मुंबई यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दर्जेदार असे उपयुक्त शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानेश्वर पडवल, हरिभाऊ शेळार यांसह साई ट्रस्टचे अध्यक्ष रिद्धी मॅडम, राधिका घुळे, केंद्रप्रमुख जाधव सर, दिलीप घुले, अय्यर सर, शाळेचे मुख्याध्यापक सुदर्शन बिडवे, सहशिक्षिका सोनाली कानडे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष स्वाती पडवल, अंगणवाडीताई सविता शेळार, पालक नीलम शिंदे, स्वप्नाली पडवल, निकेश पडवल, वैशाली शिंदे, गुलाब भिलारे, निलेश प्रभळकर, कराडकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.